नमस्कार, आज मी तुमच्यासमोर एक खास बातमी घेऊन आलो आहे, जिथे सेलिब्रिटीपासून राजकारणी, खेळाडूपासून साहित्यिकापर्यंत सगळे मराठीवर अभिमानाने बोलताना दिसत आहेत. मराठी केवळ भाषा नाही, ती भावना आहे. आणि आजची खास बातमी तुम्हाला दाखवणार आहे की मराठीचा अभिमान जगभर कसा गाजतोय. तर चला तर बघूया आजची खास बातमी.
कसं काय कर्जत जामखेडकरांनो? पहिल्यांदा मी रोहित दादांच्या भरपूर आभारी आहे, मला इकडे बोलवलं तुमच्या समोर. <laughs> माझं मराठी एवढं काही चांगलं नाहीये, पण मी प्रयत्न करणार. मागचे जे 3-4 महिन्यामध्ये जे काय झालं भारतासाठी, जे आम्ही वर्ल्ड कप जिंकलो, तर आमचं हे मोठं लक्ष होतं की आम्हाला वर्ल्ड कप जिंकायचं आहे. वर्ल्ड कप जिंकल्यावर माझ्या जीवात थोडंसं जीव आलंय.
The multi talented Ajay Atul. हे दोघे भाव संगीत वेडाने झपाटलेले आहेत. मी त्यांच्याबरोबर एकत्र काम केले आहे, म्हणून मला माहीत आहे की ते केवळ चांगले कलाकारच नाही, पण खूप चांगले व्यक्ती पण आहेत.
महाराजांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या महाराष्ट्र भूमीतून आलेल्या सोलापूर, लातूर, बल्लारपूर सारख्या जिल्ह्यांतील जनसैनिकांना माझा मनपूर्वक नमस्कार.
राम राम मंडळी.
थोड्या मराठी गप्पा मारूया आपण. मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो, तुम्ही मराठीत उत्तर द्या आज.
प्रयत्न करू.
येस. तर माझा प्रश्न आहे, कोल्हापूरला यायला आवडेल का?
चालतंय की.
वा वा.
मला मराठी ना आला तर पण चालते, पण मला मराठी आलं तर तुम्हाला बरं वाटते ना, सर्वांना बरं वाटते ना. तर माझं कर्मभूमीमध्ये राहून मी मराठी नाही बोललो तर दुसऱ्यांना त्रास नाही व्हायला पाहिजे, मला त्रास व्हायला पाहिजे. मला वाटायला पाहिजे की नाही, मला मराठी शिकवायचं आणि तसंच बोलायचं जसं तुम्ही लोक बोलता तेच.
मला मराठी माहीत आहे. मी महाराष्ट्राची मुलगी आहे.
आणि सर्वात छान आणि उत्तम अशी मराठी बोलणारे अभिनेते विकी कौशल यांनी सादर केली कुसुमाग्रजची कणा ही कविता. तर ऐकूया.
कणा.
ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूळ विझली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे, सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाल खाडतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटलं. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा. धन्यवाद.
या महाराष्ट्रामध्ये सक्ती एकच आहे, ती म्हणजे मराठीची. मराठी शिकावीच लागेल.